श्री स्वामी समर्थ. स्वामी विचार चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे प्रबोधिनी एकादशी आणि या प्रबोधिनी एकादशीला एक असा उपाय करा जेणेकरून तुमच्या जीवनातील दुःख दूर होईल. तर तो कोणता उपाय हे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ जरूर पहा, जराही स्किप करू नका. या दिवशी इच्छापूर्तीसाठी, अडलेली कामं पूर्ण होण्यासाठी किंवा कोणत्याही कामासाठी असेल, सुख-समृद्धीसाठी, आरोग्यासाठी, आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे भगवान पांडुरंगाच्या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे व श्री संक्षिप्त भागवत पारायण या दिवशी करायचं आहे, जेणेकरून या भागवत पारायणाने आपल्या पितरांना सद्गती मिळेल. आणि याच दिवशी चातुर्मास समाप्त होतो व भगवान विष्णू शेषशयनातून जागे होतात आणि तुळशी विवाहाला प्रारंभ होतो. तर हा उपाय या प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी जरूर करा आणि तुम्हाला आलेले अनुभव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.